मित्रांनो, मुंबई बिंजोडला एक आणखी एक नवा वासरू म्हणजे जादू 0007 एक चांगलं पदार्पण करतो. आज एक गाडी पळाली, आपला एक शिंगी चंद्र 5001 आणि नक्कीच आपला 0007 जादू पळाला. आता चंद्रचा पण एक चांगला आपल्याला करार बघायला भेटला आणि त्यांचा मला तर वाटतं पहिलाच गुलाल करार झाल्यापासून. तर चला, विराज दादा आहेत, विराज दादा शेवलो शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा, आजच्या शर्तीबद्दल सांगा ना, कशी काय जमली?
आजची शर्यत बॅनरवरच जमलेली. आपला बॅनर सोडलेला 24,000च्या पुढं.
हम्म.
एक दुसरा एक बैल सोडलेला, पण त्यावेळी त्यांचा चौसा टाकून त्यावेळी आपल्याला फोन केला बॅनरवर.
हम्म.
तर आपण काय त्यांना नाही नाही बोललो, शर्यत केलो आपण. घाटावरून बैल उतरलेला त्यावेळी.
ओके.
मैत्री पूर्ण झाली आमची.
हो, मैत्री बरोबर झाली.
100% आज आपण बघतोय मैत्रीपूर्ण शर्यती खेळतो आणि वासरू पण चांगला पळतोय. दुसरा वासरू आहे आणि एकदम पब्लिकला ठाम पळतंय.
हो.
पब्लिकच्या बद्दल काय सांगाल, कारण का जेवढी पब्लिक असतं तेवढं वासरू पळतंय.
जेवढी आता आज थोडी पब्लिक कमी होती, आम्हाला वाटलं थोडी स्पीड कमी लागली, असं काही नाही त्याचा. किती पब्लिक असो पब्लिक नसो, स्पीड आहे तीच लावतो तो आता.
पण आज स्पीड लावली.
नक्कीच दादा, आजच्या शर्तीबद्दल सांगा ना, चंदरचा आणि आपल्या जादूचा पैरा वगैरे कसा झाला?
पैरा म्हणजे ते एकेच मालकाचं आहेत दोन्ही पण बैल. तर त्यानंतर आमचा आधीपासूनच होता का ही गाडी पळालीच पाहिजे, आमची पण इच्छा होती.
आमची पण इच्छा होती का भाऊ भाऊ पालावा.
हा, आणि हो,
बस आम्ही तर फेरायची इच्छा ठेवलेली, पण काय योग आला जुळून.
पण आपला नियोजन झाला चांगला आणि बॅनर सोडला आपण, शरद जमली.
दादा, चंदर आणि जादू भाऊ भाऊ कसे?
भाऊ म्हणजे एकेच मालकाचे आहेत दोघं पण, एकेच गाईचं.
ओके, एकच गायची दोन वासरं आणि एकच मालकाची दोन्ही आहेत.
हो, सक्क भाऊ.
दादा, आता सध्या कोणाचे नाव म्हणजे चंदर पलतय?
चंदर SK Naik Kolikopar.
Okay, म्हणजे त्यांच्या दावणीला आल्याच्या नंतर पहिला गुलाल झाला आणि या गुलालामध्ये मला तर वाटतं जादूचा पण एक मोलाचा वाटा होता.
पहिला गुलाल. हो.
काय सांगाल आजच्या या गुलालाबद्दल?
आजचा गुलाल त्यांच्यासाठी पण खूप असं छान होता. पहिलाच गुलाल होता त्यांचा पण, जेव्हापासून त्यांचा करार झालाय. SK Naik म्हणजे आमच्या इकडचेच आहेत ते पण, कोलीकोपरचे, आणि आम्ही पण ओवल्याचे. तर जवळजवळचे आपला ते पण आमच्या एकेच म्हणजे जवळची गाडी झाली ती.
ओके, म्हणजे एक प्रकारे घरची गाडी बोलता येईल त्याला.
हो, घरची गाडी बोलता येईल.
दादा, आज बघताय एवढी सगळी मंडळी तुमच्या सोबत आहे आणि सवंगडी आहेत, घाटावरनं पण आलेत.
हो.
काय सांगाल आज बघताय या जोडीसाठी म्हणजे एकत्र सगळी बघायला भेटली आणि एक गाडी पण चांगली पळाली.
हो.
हे गाडीकडे बघता म्हणजे पब्लिक पण तुमच्या सोबत होती, ती पण खुश झाली. काय बोलताय?
आपल्या सगळे मुलं आहेत, त्याच्या मुलं नियोजन आहे कोणाचं, म्हणजे सगळं आहेत म्हणून नियोजन होतो.
कोणाचं लग्न झालं नाही.
मुलं नसल्यावर नियोजन होत नाही.
100%. बरोबर. आणि आज 100% याचा वाटा असणार आहे, कारण का गुलालच एक चांगला झाला.
त्यांचा पण सिंहाचा वाटा आहे.
आज विरुद्ध गाडी पण मला तर वाटतं एक चांगली गाडी होती आणि तरी पण चांगला आपला गुलाल झाला.
चांगली गाडी होती. हो. त्या
दुसऱ्या वयापासूनच म्हणजे चांगल्या गाड्या खेळताय तुम्ही, एक नंबर मध्ये खेळताय, कसं वाटतंय आता?
आता आमचं काय त्याची एवढी अपेक्षा नव्हती, पण तो त्याच्या हिशोबात तो बरोबर पळतोय. आमची काय अपेक्षा नाही त्याच्याकडून, तो जेवढा पळतोय त्यात आम्ही खुश आहेत.
दादा बघा, हळूहळू एकदम चांगले चांगले पैरे यायला लागलेत.
चांगल्या चांगल्या नंदींसोबत पळाला. आता चंदरमध्ये, सर्जामध्ये, मथुर 1001 मध्ये पण पळाला.
हो.
चांगल्या चांगल्या गाड्या पळतोय.
हो.
काय सांगाल?
तर चांगलं, तर त्याचा पब्लिक विशेष असे आहे का तो पब्लिकनी एकदम ठाम पळतोय, बाजूच्या बैलाला काय त्रास देत नाही आणि खालून तो एकटा गाडी नेऊ शकतो, एवढा त्याचा धमक आहे.
100%. म्हणून आज कुठं ना कुठंतरी एक चांगला स्पीड पण लागतोय आणि पोरांची पण मेहनत तेवढी आहे.
हो.
पोरांबद्दल काय सांगशील? कारण का त्यांच्याशिवाय कुठेतरी खेळ नाही आणि आज एक जल्लोषाच्या टायमाला म्हणजे त्यांचा पण एक चांगला म्हणजे एक चेहऱ्यावरती बोलतात ना की हास्य येतं आणि एक चांगलं वाटतं गुलाल झाल्याच्या नंतर.
हो.
कसा होता आजचा गुलाल?
आता पोरांचं असं आहे, पोरं नसली तर अड्ड्यात नियोजन होत नाही, कारण की खाली पण बैल धरायला पोरं लागतात. ऊन पण आता खूप आहे, खाली बैल धरायला कोण जास्त मागत नाही, तरी पोरं थांबतात. चकडा न्यायला पोरं लागतात, बैल धरायला पोरं लागतात, पोरं नसल्यावर नियोजन नाही.
तर जादूगड बघता काय वाटतं तुम्हाला येणाऱ्या कालामध्ये?
येणाऱ्या कालामध्ये त्याच्याकडे बघून असं वाटतंय का म्हणजे छोटा मथुर तयार झालाय.
नक्कीच मित्रांनो बघू शकता म्हणजे एक वाटतं की एक त्या दिवशी पण गाडी पळाली एकदम चांगली वाटत होती, जसं भाऊ भाऊ बोलतात.
हो.
काय सांगताय?
भाऊ भाऊ त्या दिवशी पण आणि आज पण भाऊ भाऊची गाडी पळाली आमची. म्हणजे पहिल्यापासून इच्छा होती ती गाडी पळावी, कारण की सक्क भाऊ आहेत दोघं पण आणि दिसायला पण सेमच आहेत, फक्त काय माप छोटा आहे.
बघा ना, सेम दिसतात. हा, नक्कीच मित्रांनो एक घरची गाडी म्हणजे बोलता येईल, कारण का दोन्ही भाऊ भाऊ पळाला आणि एकदम चांगला स्पीड लागला. दादा बघा, भाऊ भाऊ जेव्हा पळताना तेव्हा नक्कीच काही ना काहीतरी एक नवीन बघायला भेटतं. आज पण काय अशा अपेक्षा वाटलेली तुम्हाला जेव्हा पैरा झाला तेव्हा? कारण का दोन्ही भाऊ भाऊ होते, एक छोटा भाऊ एक मोठा भाऊ, कसं स्पीड लावतील, एक आतून पळतो एक बाहेरून पळतो.
आज हो, आता त्या चंद्रची विषय असे आहे का म्हणजे तो कधी कधी बैलाला बाजूला मारतो, तेच बोलत होते, पण आज याला काय केलंच नाही त्यांनी, येऊन डायरेक्ट पुढे गाडी उभी राहिली दोघं.
वा, म्हणजे बघा मित्रांनो एक बोलतात ना का आपला सक्का भाऊ असल्यावर मग कोण पण येऊन द्या, तसा आज पळाली गाडी आणि गाडीचा स्पीड पण एकदम टॉप होता.
दोघं पण. हो.
दादा आज बघताय तुम्हाला एवढे चांगले चांगले पैरे होतात आणि एकदम म्हणजे टॉपच्या म्हणजे पैराला मला तरी वाटतं काही तुम्हाला प्रॉब्लेम येतच नाही.
नाही नाही, आता प्रॉब्लेम तेवढं काही येत नाही. कसं पब्लिकचा असल्या प्रॉब्लेम येत नाही. आतला बैल असल्यावर याला फोन कर, त्याला फोन कर, तो बैल देईल नाही देईल, त्याला व्हिडिओ पाठव, ते व्हिडिओ पाठवायचे, फोटो पाठवायचे, त्याची इच्छा असेल तर बैल देणार, नाही तर नाही देणार.
मग आता तुम्ही कसं काय करता? कारण का सगळीजण
नाही नाही, आपण आता कसं आहे, बैलाचं नियोजन म्हणजे आपल्याला वाटतो का चांगल्या बैलात पळायला पाहिजे. आता आपली पण इच्छा आहे का व एक नंबरमध्ये पळावं, प्रत्येकाची इच्छा असते एक नंबरमध्ये पळावा. आपण काय असं नाही का कोणाला नाही ना बोलत, सगळ्यांना बैल देऊ आपण, कारण की आपण पण बघितलेलं आहे का आपल्याला कोणी व्हिडिओ पाठवले, व्हिडिओ पाठवा आम्हाला, आम्ही बैल देऊ.
मित्रांनो या ज्या गोष्टी आहेत ना त्यांनी पण अनुभवलेल्या आहेत, कारण का आज त्यांच्या दावणीला जादू आले. अगोदरच्या याच्यामध्ये त्यांचा होतं गुरु होते, आणखी फौजी आहेत, फौजी पण एकदम टॉप मध्ये पलतंय.
फौजी. हो, तो पण हिंदकेसरी आहे, कदमवाडी हिंदकेसरी फायनल चालूच असतात त्याच्यावरती. आता खाली आणलाय.
जादूचं कसं काय नियोजन करणार आहे घाटावरती?
घाटावर त्याचा सध्या तर नाही, आमची इच्छाच नाही वरती पालवायची. आपलं नाव इथंच करायचं आहे, इथं वरती जाऊन काय करायचं आहे.
नक्कीच नक्कीच मित्रांनो, बघू शकता एक छोटासा वासरू आणि मुंबई बिंजोरमध्ये एक नंबरला खेळताय. शुभेच्छा देऊया आज त्यांना आणि मस्त एकदम वासरू घडवलंय. त्यांची संपूर्ण टीमची एक मेहनत आहे आणि त्याच्यामुळेच एवढं सगळं नाव होत आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.